नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि ते म्हणजे कोलॅजिन. शरीरामध्ये नैसर्गिकरित्या कोलॅजिन वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, कारण हा प्रश्न मला बऱ्याच जणांनी विचारलेला आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोलॅजिन जे आहे, ज्यांना स्पेशली supplements नाही घ्यायचे आहेत आणि नॅचरली कोलॅजिन वाढवायचं आहे, तर त्यांचं डाएट कसं असलं पाहिजे. सो बघा, जेव्हा पण आपण कोलॅजिनबद्दल ऐकतो तेव्हा सर्वात प्रथम आपल्या डोक्यामध्ये काय येतं की हे आपल्या त्वचेच्या हेल्थसाठी हवं असतं. सो त्वचेला glow मिळण्यासाठी किंवा जे साईन्स ऑफ एजिंग आहेत म्हणजे व्रिंकल्स आहेत ते येऊ नये किंवा त्याला डिले करण्यासाठी कोलॅजिनची गरज आहे. पण असं नाही आहे, कोलॅजिन फक्त त्वचेसाठी नाही. कोलॅजिन हे केसांसाठी, सांध्यांसाठी, आपले मसल्स म्हणजे स्नायू आहेत ह्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे. म्हणून कोलॅजिन शरीरामध्ये नॉर्मल राहणं ॲक्च्युली इम्पॉर्टंट आहे. सो तुम्हाला सुद्धा जर जाणून घ्यायचं असेल की कोलॅजिन नैसर्गिकरित्या शरीरामध्ये कसं वाढवावं, तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीच ट्री क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. सो बघा, वयाच्या पंचवीशी नंतर शरीरामध्ये हळूहळू कोलॅजिन कमी व्हायला लागतं आणि हे नैसर्गिक आहे. प्रत्येकाच्या शरीरामध्ये कोलॅजिन हळूहळू कमी होतं. पण बघा, घाबरायचं नाही, कारण नैसर्गिकरित्या शरीरामध्ये कोलॅजिन आपण वाढवू शकतो. तर बघा, ह्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला नियमितपणे फॉलो कराव्या लागतील, जेणेकरून शरीरामध्ये कोलॅजिन जे आहे ती मेंटेन राहील. सो बघा, मी स्वतःसुद्धा बेचाळीस वर्षाची आहे. मी कुठलेही कोलॅजिनचे supplements घेत नाही, पण मी माझी हेल्थ डाएट थ्रू मेंटेन करते आणि त्यासोबतच कोलॅजिन व्यतिरिक्त काही supplements आहेत ते मी डेफिनेटली घेत असते, पण स्पेसिफिकली कोलॅजिनचं सप्लिमेंट नाही घेत. सो ह्या काही ज्या गोष्टी आहेत ज्या मी स्वतःही फॉलो करते त्याच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. कोलॅजिन वाढवण्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला नियमितपणे तुमच्या आहारामध्ये घ्याव्या लागतील. पहिली जी गोष्ट आहे ते म्हणजे व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी हे कोलॅजिनचं बेस्ट फ्रेंडच आहे, कारण बघा, कोलॅजिन तयार होण्यासाठी व्हिटॅमिन सी अत्यंत आवश्यक आहे आणि जर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सीची कमतरता असेल तर शरीरामध्ये कोलॅजिन बनणारच नाही. म्हणूनच व्हिटॅमिन सी रिच फूड्स तुम्हाला नियमितपणे घेतले पाहिजेत. सो व्हिटॅमिन सीसाठी काय खायचं हे मोस्टली तुम्हाला माहितीच असेल की जे सिट्रस फ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं. जे हायेस्ट व्हिटॅमिन सी आहे ते ह्या काही पदार्थांमध्ये आहे, जसं पेरू, पपई, त्यानंतर शिमला मिरची, ह्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. त्यानंतर जे बाकी सोर्सेस आहेत ते म्हणजे आवळा, संत्री, मोसंबी, लिंबू, डाळिंब, ह्या सगळ्या पदार्थांमध्ये स्पेशली फ्रूट्समध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं. सो नियमितपणे तुम्ही एक तरी असं फळ किंवा भाजी खाल्ली पाहिजे ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर आहे, तरच तुमच्या शरीरामध्ये कोलॅजिन बनण्यासाठी मदत होईल. त्यानंतर दुसरी गोष्ट आणि जी सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे प्रोटीन रिच डाएट. तुम्हाला पुरेसं प्रोटीन घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, कोलॅजिन म्हणजे प्रोटीनच आहे. आणि जर तुमच्या आहारामध्ये व्यवस्थित तुम्ही प्रोटीन घेत नसाल तर कोलॅजन बनणारच नाही. म्हणून प्रत्येकाने आपलं डाएट अनालाइज करा की तुम्ही तुमच्या आहारामध्ये किती प्रोटीन घेता. मोस्टली तरी बरेच जण प्रोटीन्स घेत नाही आणि खूप जणांना एक मिसकन्सेप्शन आहे, ते म्हणजे जे लोक जिममध्ये जातात किंवा ज्यांना बॉडी बनवायची, बॉडी बिल्डर आहे, त्यांनीच प्रोटीन घेतलं पाहिजे. तुम्हाला तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा प्रोटीनची आवश्यकता आहे. तुमच्या बॉडीचं फंक्शन व्यवस्थित चाललं पाहिजे, तुम्हाला आजारापासून दूर राहायचं असेल, बॉडीची स्ट्रेंथ मेंटेन करायची असेल किंवा जे साइन्स ऑफ एजिंग आहेत ते पुढे ढकलायचे असतील, तुमचे सांधे किंवा मेंटल हेल्थ ही व्यवस्थित ठेवायची असेल तर अशा बऱ्याच कार्यांसाठी प्रोटीनची आवश्यकता असते. म्हणूनच जेवढं पुरेसं प्रोटीन आहे तेवढं रेग्युलरली घेणं खूप महत्त्वाचं आहे. सो प्रोटीनसाठी काय खावं? सो खूप जणांना वाटतं की डाळीमध्ये प्रोटीन असतं आणि आम्ही रेग्युलरली डाळ खाल्ली किंवा कडधान्य खाल्लं तर ह्यामधून प्रोटीन मिळून जाईल. पण बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रोटीन किती गरजेचं आहे. जेवढं तुमचं वजन आहे ॲटलिस्ट मिनिमम तेवढं प्रोटीन तुम्हाला गरजेचं आहे. तुमचं वजन जर सिक्स्टी के जी असेल तर तुम्हाला साठ ग्रॅम प्रोटीन घेतलं पाहिजे. तर जे चांगले सोर्सेस आहेत आणि तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही चिकन, मटन, मासे ह्या गोष्टी रेग्युलरली घेऊ शकता, जे हायेस्ट सोर्सेस आहेत प्रोटीनचे. त्यासोबतच अंडी, अंडीसुद्धा खूप चांगला सोर्स आहे प्रोटीन आणि इव्हन हेल्दी फॅट्सचे. आणि जे व्हेजिटेरियन सोर्सेस आहेत ते म्हणजे मोरिंगा, मोरिंगाची पानं किंवा मोरिंगाची पावडर असते ती तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पनीर, कडधान्य, डेफिनेटली कडधान्यामध्ये सुद्धा प्रोटीन असतं, पण तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कडधान्य घेऊ शकता. त्यानंतर नट्स आणि सीड्स आहेत, ह्या गोष्टी तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. आणि ज्या काही डाळी आहेत वेगळ्या वेगळ्या त्यासुद्धा तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. पण फक्त डाळीने तुम्हाला प्रोटीन मिळणार नाही, तुम्हाला वेगळे वेगळे असे सोर्सेस आहेत प्रोटीन्सचे, ते घेतले पाहिजे, तरच तुमच्या शरीराला जे आवश्यक असणारं प्रोटीन आहे ते मिळेल. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे बोन ब्रॉथ. बोन ब्रॉथ हे नॅचरल कोलॅजिनचं सोर्स आहे. सो बोन ब्रॉथ म्हणजे काय, तर चिकन किंवा मटन आहे, त्यांचे बोन्स आहेत ते खूप वेळ किंवा अनेक तास शिजवून पोषणयुक्त बनवलेलं सूप. तर ह्यामध्ये कोलॅजन व्यतिरिक्त अजूनही पोषक घटकं आहेत, जसं की कॅल्शियम, मॅग्नेशियम, ओमेगा थ्री हे सुद्धा भरपूर असतं आणि म्हणूनच हाडांच्या हेल्थसाठी हे खूप उपयुक्त आहे. सो जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर घरी बनवलेलं बोन ब्रॉथ रेग्युलरली घेऊ शकता, कारण हे बोन ब्रॉथ collagen boost करण्यासाठी खूप मदत करतं. सो ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की तुम्हाला कोलॅजन वाढवण्यासाठी काय काय खाल्लं पाहिजे. पण आता मी तुम्हाला सांगणार आहे की अशा काही गोष्टी ज्या तुम्हाला तुमच्या आहारातून अवॉइड केल्या पाहिजेत, कारण ह्यामुळे जे शरीरामध्ये असणारं कोलॅजन आहे ते सुद्धा लवकर कमी होतं आणि कोलॅजन बनण्याची जी प्रक्रिया असते ती सुद्धा डिस्टर्ब होऊ शकते. म्हणूनच ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही अवॉइड केल्या पाहिजेत. पहिलं आहे साखर आणि जे प्रोसेस फूड्स आहेत ते खाणं तुम्हाला कम्प्लिटली बंद केलं पाहिजे किंवा कमी केलं पाहिजे, कारण साखर किंवा प्रोसेस फूड्स आहेत ते कोलॅजन बनण्यासाठी अडथळा आणतं आणि इनफॅक्ट शरीरामध्ये जे असणारं नैसर्गिक कोलॅजन आहे ते सुद्धा कमी करतं आणि त्यामुळेच त्वचेवर ह्याचा लगेच परिणाम दिसून येतो. जे लोक अतिप्रमाणात साखर किंवा प्रोसेस फूड्स खातात त्यांची त्वचा लवकर म्हातारी दिसते, म्हणजे जे साइन्स ऑफ एजिंग आहेत ते लवकर दिसायला लागतात. म्हणूनच साखर किंवा जे प्रोसेस फूड्स आहेत ते तुम्ही अवॉइड केले पाहिजेत.
दुसरं जे आहे ते म्हणजे मैद्याचे पदार्थ, बिस्किट, बेकरी, केक ह्या गोष्टीसुद्धा जर तुम्ही रेग्युलरली घेत असाल तर त्या तुम्ही अवॉइड केल्या पाहिजेत, कारण बेकरी प्रॉडक्ट्स किंवा मैद्याचे जे पदार्थ आहेत ह्यामध्ये रिफाईंड कार्बोहायड्रेट्स असतात, म्हणजे जी कर्बोदकं खराब आहेत ही यामध्ये भरपूर असतात, म्हणून रेग्युलरली अशा सगळ्या गोष्टी तुम्ही घेणं अवॉइड केलं पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट जी खूप महत्त्वाची आहे स्किनला हेल्दी ठेवण्यासाठी आणि इवन ओव्हरऑल आपल्या पूर्ण शरीराला हेल्दी ठेवण्यासाठी, आणि ते म्हणजे व्यवस्थित झोप घेणं आणि स्ट्रेस कमी करणं. बघा, आपलं शरीर जे आहे कोलॅजिन रात्री बनवतं, म्हणूनच जेव्हा तुम्ही व्यवस्थित झोप घेता तेव्हाच शरीरामध्ये कोलॅजिन तयार होतं. सो सात ते आठ तासाची झोप प्रचंड महत्त्वाची आहे. त्यानंतर स्ट्रेस, सो स्ट्रेससुद्धा कोलॅजिनला कमी करतं, म्हणून स्ट्रेस मॅनेज करणं, स्ट्रेस कमी करणं खूप महत्त्वाचं आहे बॉडीमध्ये कोलॅजिन बनण्यासाठी. सो स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही रेग्युलरली योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी करू शकता. ह्यामुळे काय होतं, शरीराला स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी मदत होते. आणि इनफॅक्ट काही काही सप्लिमेंटसुद्धा आहेत, जसं अश्वगंधा आहे, मॅग्नेशियम आहे, ह्यांच्या मदतीने सुद्धा तुम्ही स्ट्रेस कमी करू शकता. जर अशी सिच्युएशन असेल की जिथे तुम्ही स्ट्रेस अजिबात कंट्रोल करू शकत नाही किंवा तुम्हाला सतत काही ना काही स्ट्रेस नियमितपणे असते, त्यावेळेला तुम्ही हे जे काही दोन supplements आहेत अश्वगंधा आणि मॅग्नेशियम हे घेऊ शकता. त्यानंतर जर तुम्हाला खूप जास्त कन्सर्न असेल फेस आणि स्किनसाठी तर तुम्ही जे काही फेस योगा असतात किंवा मसाजेस असतात ते तुम्ही करू शकता, कारण फेस योगा किंवा हलकासा जो मसाज आपण चेहऱ्यावर करतो त्यामुळे सर्क्युलेशन वाढतं आणि सर्क्युलेशन जेव्हा वाढतं तेव्हा कोलॅजन प्रोडक्शनसुद्धा नॅचरली बूस्ट होतं. सो नियमितपणे पाच ते दहा मिनिटं फेस योगा किंवा फेस मसाज करू शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे काही supplements किंवा काही पोषक घटकं. सो हे जे दोन supplements आहेत किंवा दोन जे पोषक घटकं आहेत त्यांना अँटी एजिंग न्यूट्रिएंट्स असं म्हणतात आणि ती पोषक घटकं म्हणजे कॉपर आणि झिंक. सो ही दोन्हीही पोषक घटकं शरीराला खूप वेळापर्यंत यंग ठेवण्यासाठी मदत करतात. आणि हे जे दोन्ही पोषक घटकं आहेत ज्या ज्या आहारामध्ये किंवा ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये अवेलेबल असतात ते म्हणजे नट्स आणि सीड्स. सो काजू, तीळ किंवा भोपळ्याच्या बिया, जे काही ड्रायफ्रुट्स आहेत ते तुम्ही नियमितपणे घेऊ शकता, जेणेकरून ही दोन्हीही पोषक तत्व तुम्हाला रेग्युलरली मिळतील. सो शेवटी अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर कोलॅजन वाढवण्यासाठी आतून पोषण खूप गरजेचं आहे. त्यासोबतच व्यवस्थित झोप, स्ट्रेस कंट्रोल आणि सातत्य, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नियमितपणे जेव्हा फॉलो कराल तरच त्याचा फायदा तुमच्या शरीराला होईल. So thank you for watching this video. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.